श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज झटपट बघा मिरचीचा ठेचा करायचा आहे. चार मिरच्या घेतल्या, चार पाच, तिखट आहेत भरपूर. चांगल्या तेल प तेल टाकून परतल्या मस्तपैकी. त्यात शेंगदाणे टाकले थोडे, परत लसण टाकला मस्त, ते पण परतून घेतलं. मंद आचेवर भाजून घेतलं आणि वरून कोथिंबीर हिरवेगार ब असं बनवलं. मस्त भाजून घेतलं, थोडेसे जिरे टाकले आणि मीठ टाकलं वरनं. मस्तपैकी त्याला खाली वर करून थोडा गॅस बंद केला. नंतर थंड झाल्यावर त्याला खलबत्त्यात वाटून घेतलं मस्त. बघा किती छान वाटवते. तवा गार झाल्यावर वाटून घ्यायचं. खलबत्त्यातला च चटणी खूप छान लागते, टेस्टी होती. काय सुचना गेलं की असं करून बघायचं. टेस्ट पण झाली, झटपट पण झाली. बघा झाली तयार चटणी. मग हे उरलेलं वरण होते त्याची भाकरी बनवली होती, भाकरीवरच घेतले चटणी आणि कांदा सोबतीला. अशी करून बघा तुम्ही पण चटणी, आवडेल तुम्हाला. मस्त तेलाची धार सोडली वरनं आणि टेस्ट केली. या जेवायला झटपट जेवण. काय नसले की अशी भाजी करायची. खाऊन बघते एक घास, मस्त झाले, वाव. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.